सुरू आहे बिग फ्रीडम सेल. मोबाईल मध्ये सुरू आहे बिग फ्रीडम सेल आणि म्हणूनच सुपर प्रीमियम फोनवर 43,000 रुपयांचा डिस्काउंट, आयफोनचा डिस्काउंट. आयफोन फक्त आणि फक्त 79 रुपयांच्या पर डे EMI वर. आयफोन फक्त आणि फक्त 42,999 रुपये.
एसएस मोबाईलवरून बोलतोय. एसएस मोबाईलवरती आज 15 ऑगस्ट निमित्त भरघोस ऑफर चालू झालेला आहे. त्यामध्ये तुम्हाला बाय वन गेट वनची सुद्धा ऑफर अवेलेबल आहे. त्यामध्ये 2699 रुपयाचं वॉच तुम्हाला फक्त 1699 रुपयामध्ये भेटत आहे. तसेच आयटेलचे वॉच 2799चे 1799ला भेटत आहे. 2799चे वॉच 1799ला भेटत आहे. ही फक्त ऑफर आज 15 ऑगस्ट निमित्त असल्यामुळे SS communication main branch Satara इथे आहे, भुईकाच पेट्रोल पंपासमोर. तरी लवकर लवकर या, या ऑफरचा लाभ घ्या. सकाळपासून आहे ना भरघोस कॉम्बो विक्री खरे संपलेले आहेत, थोडे कॉम्बो राहिलेले आहेत. या, लवकरात लवकर या, ऑफरचा लाभ घ्या. धन्यवाद. तर नमस्कार, आपल्या SS मोबाईलच्या शाखा सातारा येथे आहेत. पाच शाखा आहेत सातारामध्ये टोटल. ही जी आपली ब्रँच आहे ती मेन ब्रँच आहे. SS mobile Vikas petrol पंपासमोर ही आपली ब्रँच आहे. त्या ब्रँचमध्ये आलात तरी चालेल किंवा स्टेडियम, सातारा स्टेडियम म्हणून तिथं पण ब्रँच आहे. तिथं ब्रँच नंबर 5. तसेच पोयनाका, पोयनाक्यावर पण आहे, ZP चौकात पण आहे, सेंटरमध्ये पण आहे. तुम्ही कुठेही जाऊन ऑफरचा लाभ घेऊ शकता. बाय वन गेट वनची ऑफर अजून आज आणि उद्या दिवस चालू आहे. धन्यवाद.